राज्य महोत्सव दिनानिमित्त भुवनेश्वरी मातेचे पूजन आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेच्या वतीने बेळगावात आयोजन बेळगाव एक नोव्हेंबर कर्नाटक राज्य महोत्सव दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद बेळगाव जिल्हा शाखेच्या वतीने श्री भुवनेश्वरी मातेच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला राज्योत्सवाच्या निमित्ताने या पूजन कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी राज्याच्या एकात्मतेचा आणि सांस्कृतिक वारशाचा संदेश दिला कार्यक्रमाला स्टेट व्हाईस प्रेसिडेंट डी एम मकांदार स्टेट लीगल ॲडवायझर ए ए महाजन डिस्ट्रिक्ट व्हाईस प्रेसिडेंट के एम पाटोळे डिस्ट्रिक्ट लीगल ॲडवायझर बी टी कांबळे डिस्ट्रिक्टचे लीगल ॲडवायझर जी बी हिरेमठ डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी हनुमन वाघमारुई अथनी तालुका सेक्रेटरी ए ए सकानट्टी तसेच ॲडवोकेट डी बी टक्कनवर समाजसेवक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी वक्तांनी कर्नाटकच्या सांस्कृतिक वारशाचे जतन आणि मानवाधिकार रक्षणाचे महत्व अधोरेखित केले राजस्व दिनानिमित्त जिल्ह्यात विविध ठिकाणी सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते बेळगाव जिल्ह्यातील या पूजन कार्यक्रमाने राजस्वचा एकात्मता अभिमान आणि सामाजिक सलोक्याचा संदेश दिला सांग बोल साठी आतनी तालुका प्रतिनिधी किरण पाटोळे अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा सांग बोल न्यूजला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಮಹಾ ವರ್ಷಗಳ ನ್ಯಾಯಾಧಿಕಾರ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಕಾರ್ಯಾಲಯದಲ್ಲಿ ಕನ್ನಡಾಲಯ ಭಾವಚಿತ್ರಕ್ಕೆ ಪೂಜೆ ಸಲ್ಲಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯೋತ್ಸವದ ಆಚರಣೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಪಾಲ್ಗೊಂಡಿದ್ದು ಬಹಳ ಸಂತಸ ಸಿದ್ಧತೆಯಾಗಿದೆ ಆಮೇಲೆ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ಜನಪರವಾಗಿ ಸೇವೆ ಮಾಡ್ತಾ ನಾಡು ನುಡಿಗಾಗಿ ತನ್ನ ಸೇವೆಯನ್ನು ಮೀಸಬೇಡಿ ನಾವು ಕನ್ನಡಿಗರಾಗಿ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿ ಬೆಳೆದು ವಾಸಿಸಲಿಕ್ಕೆ ಭಾಗ್ಯವಂತರು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಭಾವಿಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಕನ್ನಡಾಂಬೆಯ ಸುಪುತ್ರರಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕನ್ನಡಾಂಬೆಯ ಸೇವೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಕನ್ನಡಕ್ಕೆ ನಮ್ಮದೇ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿಶೇಷವಾದ ಕೊಡುಗೆಯನ್ನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಕಂಕಣ ಬದ್ಧರಾಗಿರೋಣ ಎಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ಕನ್ನಡಕ್ಕಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿಂದ ಒಂದು ಅವಕಾಶ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಅದೇ ಅಂತಕ್ಕಂಥ ಸಂದೇಶವನ್ನು ಮೇಯಲ್ಲಿ ನೀಡಿರತಕ್ಕಂಥದ್ದು ಆ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ದಿವಸ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಾಲಯದಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ರಾಜ್ಯೋತ್ಸವದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ನಾಡದೇವೃತಿಯ ಭಾವಚಿತ್ರಕ್ಕೆ ರೂಪಾಯಿ ಸಲ್ಲಿಸಿ ಮುಂದೆ ತಾಲೂಕಾ ಮಟ್ಟದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಅಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ನಮ್ಮ ಒಂದು ಎಲ್ಲ ಸಂಘಟಕರು ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಅತ್ಯಂತ ಯಶಸ್ವಿಗಳನ್ನು ತಂದುಕೊಡುವಕ್ಕೆ ಸಂಕಷ್ಟ ತಮ್ಮದನ್ನು ವಿರೋಧಿಸಿ ನನಗೆ ಇಲ್ಲಿ ಕರೆಸಿ ಅವ್ರು ಮಾತನಾಡಿಕೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸಂಘಟನೆಗಳು ಬಳಸಿ ನಮ್ಮ ಮಾತನಾಡುತ್ತೆ